शासनाने राज्यात रेती उत्खनन करण्यावर बंदी घातली आहे, त्यामुळे बांधकाम साहित्य महाग झाले आहे. मात्र असे असताना कर्जत तालुक्यात रेती उत्खनन करण्याचे प्रमाण मोठे असून उल्हास नदी आणि पोश्री नदीमध्ये रेती उत्खनन दिवसाढवळ्या सुरू आहे. कर्जत तालुक्याच्या मध्यभागातून उल्हास नदी वाहते आणि ही नदी ज्या भागात उगम पावते त्या भागातून सुरू होणारे रेती उत्खनन नदी ठाणे जिल्ह्यात प्रवेश करते, त्या भागापर्यंत कायम आहे. त्यात कर्जत तालुक्यात उल्हास नदीच्या पात्रात काढली जाणारी वाळू ही कोणत्याही प्रकारचे स्वामित्व शुल्क कर म्हणून भरून काढली जात नाही आणि त्यामुळे अनधिकृतपणे वाळू उत्खनन केले जात असताना महसूल विभागाकडून कोणत्याही प्रकारची कारवाई केली जात नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. दुसरीकडे महसूल विभागाकडून कोणतीही कारवाई होत नसल्याने सर्व ठिकाणी केले जाणारे वाळू उत्खनन हे राजकीय आशीर्वादाने आणि सरकारी अधिकाऱ्यांच्या आदेशाने सुरू असल्याचे बोलले जाते. दिवसाढवळ्या रेती उत्पादक हे नद्या पोखरण्याचे काम करत असून कर्जत तालुक्यात महसूल विभागाच्या तलाठी 8-10 गावांसाठी नेमलेले आहेत आणि त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी मंडळ अधिकारी देखील ग्रामीण भागात असून अनधिकृतपणे तालुक्याच्या बहुसंख्य भागात माती आणि रेती उत्खनन सुरू आहे. महसूल खाते रेती उत्खनन होत असताना मूग गिळून गप्प असल्याने मोठे आश्चर्य व्यक्त केले जात आहे. मात्र नदीमध्ये जेसीबी, पोकलेन मशीन यांचा वापर करून सुरू असलेले उत्खनन महसूल विभागाला दिसत नाही का, असा सवाल पर्यावरण प्रेमी यांच्याकडून उपस्थित केला जातोय. Bureau report, Karjat live.